नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, शालार्थ प्रणाली टू पॉईंट झिरोमध्ये भरावयाची माहिती. यामधून शासनाला जे बोगस कर्मचारी आहेत आणि जे शासनाचा वेतन म्हणजे पगार खात आहेत अशा शिक्षकांवर कारवाई करायची आहे. यामध्ये बराच घोटाळा उघडकीस आल्यानंतर शासनाने आता ही नवीन पद्धती कशा प्रकारे अपडेट करायची त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विषय शालार्थ वेतन प्रणालीमध्ये कर्मचारी कागदपत्रे अपलोड करण्याबाबत. मुद्दा क्रमांक एक, सर्व कर्मचारी यांची शालार्थ या टॅबमध्ये आपले ओरिजिनल रंगीत कागदपत्रे अपलोड करण्याचे आहेत. एक, संस्था नियुक्ती आदेश. दोन, हजर रिपोर्ट. तीन, वैयक्तिक मान्यता जावक क्रमांक दिनांकासह. ज्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती अठरा अकरा दोन हजार सोळा नंतर झाली आहे त्यांनी खालील कागदपत्रे अपलोड करावीत. संस्था नियुक्ती आदेश, दोन, हजर रिपोर्ट, तीन, वैयक्तिक मान्यता जावक क्रमांक दिनांकासह आणि चार, शालार्थ I D मान्यता जावक क्रमांक दिनांकासह सात सात दोन हजार पंचवीस तारखे अखेर. सदर कर्मचाऱ्यांनी आपले नियुक्तीचा प्रकार खालीलप्रमाणे निवडावा. एक, कोर्ट केस. दोन, विनाअनुदानित वरून अनुदानावर. तीन, टप्पा अनुदानावरून अनुदानावर. चार, अनुकंपा. पाच, अल्पसंख्याक संस्था. सहा, पवित्र पोर्टल. सात, समायोजित शिक्षक. आठ, पदभरती परवानगी घेऊन केलेले. नऊ, पदभरती परवानगी न घेतलेले. सदरची माहिती मुख्याध्यापकाच्या लॉगिनवरून पूर्ण करण्याची आहे. सदरची माहिती पूर्ण केल्याशिवाय पूर्ण भरल्याशिवाय संबंधित शाळांचे पगार होणार नाहीत याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. अशा प्रकारे शालार्थवर ज्या कर्मचाऱ्यांसंबंधी वरील दिनांकाच्या नंतर ज्यांची नियुक्ती झालेली आहे त्या सर्व कर्मचाऱ्यांनी वरीलप्रमाणे कागदपत्रे, तेही रंगीत कागदपत्रे.